नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचगिरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहत आहात खबर 24 तास. आपण एक बातमी पाहतोय. पत्रकार दिनाचे औचित्य साधून कुंजल प्रतिष्ठान व माय मराठी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पुस्तक प्रकाशन व पत्रकार गुणगौरव सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. शहापूर तालुक्यातील किनवली खरिवली येथील कुंजल फार्म हाऊस येथे आयोजित कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी प्राचार्य गोपाल वेखंडे लिखित खेळ कुणाला दैवाचा कळला या पुस्तकाचे देखील प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कवी प्राचार्य गोपाळ वेखंडे यांचे चिरंजीव दिवंगत कुंजलजी जयंती व मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष शिंदे व कृषीतज्ञ डॉक्टर प्रकाश भांगरत यांच्या वतीने उपस्थितांना पेन व पॅड वाटप करण्यात आले. या प्रसंगी ठाणे जिल्हा परिषद सदस्य राजेंद्रजी विशे, निवृत्त आदर्श शिक्षक विठ्ठल गगे, पंचायत समितीचे माजी उपसभापती सुभाष हरड, कृषीतज्ञ डॉक्टर प्रकाश भांगरत, साहित्यिक रवींद्र यशवंतराव, बाजार समिती संचालक विनायक सापले, महेश पतंगराव, शिवसेना सचिव रवींद्र लकडे, उद्योजक भिवाजी वेखंडे, शिक्षक क्रांती दलाचे प्रदेशाध्यक्ष सुधीर घागस आदी मान्यवरांसह तालुक्यातील विविध क्षेत्रातील शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माय मराठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्यामकांत पतंगराव यांनी तर सूत्रसंचालन रिकी खाडे, विनोद परडे यांनी केले.